मी प्रथम आणि अंतिमतः भारतीय आहे, असे महत्त्वपूर्ण उद्गार कोणाचे? तर भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. नमस्कार. आज 14 एप्रिल, विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधानाचे निर्माते, क्रांतीसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्रिवार अभिवादन. मित्रांनो, ना ते कुठले राजे होते ना कधी कुणाचे गुलाम होते, पण त्यांनी देशातून अस्पृश्यतेची गुलामगिरी नष्ट केली आणि म्हणूनच ते महामानव ठरले. समाज परिवर्तनाचे शस्त्र मानून ज्यांनी शिक्षणाचा केला प्रसार, समाज परिवर्तनाचे शस्त्र मानून ज्यांनी शिक्षणाचा केला प्रसार, डॉक्टर बाबासाहेबांचे होते हे थोर विचार. मित्रांनो, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या काही विचारांवर आपण प्रकाश टाकूयात. ते म्हणत, धर्म हा माणसासाठी आहे, धर्म हा माणसासाठी आहे आणि माणूस हा धर्मासाठी नाही, हे आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही आम्हाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणत की कोणत्याही समाजाची प्रगती ही त्या समाजातील शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून आहे आणि म्हणून ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धर्माबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय सुंदर विचार होते. ते म्हणायचे, मी असा धर्म मानतो, मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची शिकवण देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलांच्या प्रगतीबाबत अतिशय महत्त्वाचं विधान आहे. ते म्हणतात की महिलांनी ज्या प्रमाणामध्ये प्रगती केली आहे त्यावरून मी समाजाची प्रगती मोजतो. म्हणजेच समाजाची प्रगती किती झाली हे कशावरून ठरवावं, तर त्या समाजातील स्त्रियांची किती प्रगती झाली आहे त्यावरूनच त्या समाजाची प्रगती ही आपण लक्षात घेऊ शकतो. अतिशय मौलिक शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. माणसाला कशाची लाज वाटली पाहिजे यावर आंबेडकर म्हणतात की माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ती फक्त आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची वाटायला हवी, म्हणून सद्गुणांची साथ ठेवा.
समाजाच्या प्रगतीबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्या समाजात न्याय आणि समता नसेल, ज्या समाजामध्ये न्याय आणि समता नसेल तो समाज कधीही प्रगती करू शकत नाही. म्हणून समाजात न्याय आणि समता असायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माणसाने विद्यार्थी म्हणून जीवन जगावं, कारण माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी ज्ञानसागराच्या कडेला गुडघाभर पाण्यातच जाता येईल. मित्रांनो, संघर्ष कशाला म्हणावं? मनात आलेला विचार हा प्रत्यक्ष कृतीमध्ये आणणं याला संघर्ष म्हणतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हक्क मागून मिळत नसतो, हक्क मागून मिळत नसतो, तर त्यासाठी तुम्हाला संघर्ष हा करावाच लागतो आणि संघर्षाशिवाय विजय हा अशक्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय महत्त्वाचे वाक्य, ते म्हणतात, केवळ माझे नाव घेऊन जय जयकार करू नका, केवळ माझे नाव घेऊन जय जयकार करू नका, त्यापेक्षा जी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, मोलाची आहे, ती म्हणजे शिक्षण. ते घेण्यासाठी तुम्ही प्राणपणाने झटा तरच तुमचा उद्धार होईल. पुनश्च एकदा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.